lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कान्हा हा बाबांसमोर उभा असतो आणि म्हणत असतो की बाबा, मला चुकीचं समजू नका, कारण मी सगळ्या गोष्टी ह्या आपल्या माणसांच्या भल्यासाठीच करतोय, त्यांचं मन दुखवायचं नाही आहे मला, असं म्हणून तो बोलत असतो. इतक्यातच मागं वळून पाहतो तर सखी ही तिकडे आलेली असते. सखी ही कान्हाला पाहते की कान्हा जो आहे तो पण बाबांजवळ उभा राहून पायाच पडतोय. तर तिला पण आता बाबांजवळ जाऊन तिच्या मनाचं जे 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 काय आहे ते सांगायचं असतं आणि पाया पडायचे असतात. असं म्हणून सखी जी आहे ती पण आता स्वतः वरती येते. खरं तर तिच्या मनातलं जे काय असतं ते काहीच थांबत नाही. कान्हा पण तिकडेच असतो, सखी पण तिकडे येते आणि ती पण हात जोडून उलट बाबांशी पायाच पडत असते. कान्हाला पण पाहते की कान्हा जो आहे तो बाबांच्या पायाच पडतोय आणि मनात जे जे काय आहे ते बोलून टाकतोय. सखी पण तेच करत असते. कान्हाला पाहून ती पण मनापासूनच प्रार्थना करत असते. कान्हा जो आहे तो खरं तर बाबांना त्याच्या मनातलं सगळं काही जे दुःख आहे आणि जे काय राहिलं आहे ते बोलत असतो. तर दुसरीकडे सखी ही पण बोलतच असते की बाबा, मला फक्त आणि फक्त आता तुमच्यावरतीच भरोसा आहे, कारण माझी आई पण ही माझ्याशी नीट वागत नाही आणि मला हा जो साखरपुडा आहे तो करायचा नाही आहे. मला काय करू मी, मला तुम्हीच सांगा, असं म्हणून ते दोघेही आता बाबांकडे पाया पडत असतात. इकडे खरं तर आता त्या दोघांचंही जसं पाया पडून होऊन जातं. इकडे सगळी आता एंगेजमेंटची तयारी सुरू असते. खरं तर इकडे सगळ्यांसाठी मस्त आणि छान अशी व्यवस्था केलेली असते, पण मात्र जे काय सगळे सखीचे काका काकू आहेत त्यांना अजिबातच ही जी व्यवस्था आहे ती आवडलेली नसते. उलट सरकारला पण ही व्यवस्था आवडलेली नसते, कारण त्यांना खूपच जास्त गरम होत असतं आणि त्यासोबतच त्यांना खूपच उकडत असतं. सगळेजण पाहतात की हे सगळं काय होत आहे म्हणून. तिकडे उलट जो पुरुषोत्तम आहे त्याला तर खूपच जास्त गरम होत असतं. तो मोठ्या मोठ्याने बोलतो की किती गरम होत आहे म्हणून. सगळेजण पाहत असतात त्यांना की त्यांना किती त्रास होतोय, तरीसुद्धा ते ॲडजस्ट करायला मागतच नाही. तर इकडे किरण जो असतो तो खरं तर म्हणत असतो की कोणाला काही लागलं तर प्लीज मला सांगा, मी करतो सगळी व्यवस्था नीट. तर इकडे कान्हा येतो आणि सगळ्यांना म्हणतो की कसे आहात सगळे, ठीक ना, व्यवस्था ही कशी चालली आहे, असं म्हणून सगळ्यांना सांगतात. तर रागारागाने पुरुषोत्तम जो असतो तो खरं तर उठून उभा राहतो. सखी ही तर मांडवात जाऊन बसलेली असते, कारण तिचं आता सगळ्या गोष्टी ह्या चालू असतात.
लगेचच पुरुषोत्तमच्या कानामध्ये जो इयरफोन असतो त्याच्यामधून विकी हा त्याला सांगत असतो की तुम्ही काही करणार आहात की नाही, म्हणजे मला पुढचं ॲक्शन घ्यायला. लगेचच इकडे जो पुरुषोत्तम असतो तो रागाने उठतो आणि म्हणतो की काय फालतूगिरी चालली आहे ही, अजिबातच मी इथे दोन मिनटं पण आता थांबू शकत नाही, अशी अवस्था झाली आहे माझ्यावरती. इथे मला लगेचच कान्हा विचारतो की अहो काय झालं म्हणून. तर लगेचच इकडे जे सरकार असतात ते पण काही बोलत नाही, की आता त्यांना माहिती असतं की नेमकं इथे काय अवस्था चालली आहे ते. लगेचच पुरुषोत्तम म्हणतो की पाणी थंड पाणी नाही आहे, त्यात सरबत देत आहे, त्याच्यामध्ये पण अजिबातच बर्फ नाही आहे, हे सगळं काय चालू आहे आणि त्यात गरम तर प्रचंड होतं आहे. असं म्हणून सगळेजणं आता लगबगीने आतमध्ये जातात आणि त्यासोबतच फॅन जो असतो तो घेऊन येतात. त्यासोबतच ते लोकं फॅन जो असतो तो लावायचा प्रयत्न करत असतात, पण वीज ही चालत नसते, म्हणूनच फॅन जो आहे तो अजिबातच चालत नसतो. तर इकडे खरं तर फॅन चालत नाही, सगळेजण खूप ट्राय करतात पण अजिबातच पंखा हा चालत नाही. दाभाडे मावशी तर डोक्याला हात लावतात. तर इकडे किरण जो आहे तो तर बघत असतो आणि म्हणतो की काय झालं ह्या फॅनला, अचानकच असं चालायला लागला, आता तरच असं चालत होता, इकडे बाहेर आल्याला त्याला काय झालं. तर इकडे पुरुषोत्तमला हवं असतं की खरं तर जो कान्हा तो खरं तर इलेक्ट्रिसिटी बोर्डकडे जावं, म्हणून लगेचच पुरुषोत्तम हा कान्हाला म्हणतो की जा ना बाबा, चेक कर काहीतरी, काय बघ जरा काय चाललंय ते, असं म्हणून तो त्याला पाठवतो. इकडे खरं तर आता कान्हा जो आहे तो त्याला ठीक आहे असं म्हणतो आणि तिकडे विजेजवळ जातो. खरं तर तिकडे पाहतो की नेमकं काय चालू आहे ते, तिकडे खरंच बंद आहे का म्हणून, असं म्हणून तो चेक करायला तिकडे निघून जातो. इकडे खरं तर सगळे जरा पाहतच असतात की कान्हा हा तिकडे गेलाय म्हणून. तर इकडे पुरुषोत्तमच्या मनासारखं झालेलं असतं, त्याला असं वाटतं की फक्त आता तो तिकडे जाऊ दे, टच केलं की ह्याचं वाट तिकडच्या तिकडे लागून जाईल. कान्हा जो असतो तो तर हळूहळू पुढे जात असतो. खरं तर त्याला जायचं नसतं, त्याचं मन नसतं, पण आता त्याला जावंच लागलं असतं. इकडे हा वाट बघत असतो आणि तिकडे कान्हा हा हळूहळू दबक्या पावलाने चालत असतो. खरं तर इकडे पुरुषोत्तमला वाटतं की हा लवकर गेला तर लवकर हा खेळ जो आहे तो समाप्त होत जाईल असं म्हणून दाभाडे मावशी जे असतात ते पण आता पाहत असतात की नेमकं काय चालू आहे. इकडे सगळे जण पाहतात की कान्हा जो आहे तो कधी जाईल म्हणून. इकडे दाभाडे मावशी हे खरं तर पुरुषोत्तमलाच ऐकवतात, त्याला म्हणतात की आमची चाळ ही छोटी असली म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी आहेत, आम्हाला सवयी आहे, तुम्हाला नाही आहे, म्हणूनच तुम्हाला त्रास होतोय, पण तुम्ही प्लीज त्याच्याशी नीट बोला आणि <coughs> योग्य ह्याच्यात बोला, तो तुमच्या घरातला होणारा जावई आहे म्हणून. तर लगेचच तो म्हणतो की तो आमचा ड्रायव्हर आहे, आम्ही त्याच्याशी जसं हवं तसं वागू शकतो असं म्हणून पुरुषोत्तम हा दाभाडे मावशीला सांगतो. दाभाडे मावशीला तर धक्काच बसतो. त्याला अजिबातच कळत नाही की ह्या असं कसं म्हणतात म्हणून. कान्हा आणि ड्रायव्हर ही खूपच छोटी गोष्ट आहे. इकडे खरं तर आता लगेचच मावशींना आठवतो की कान्हा जो आहे तो तो बोलला होता की वकिलांकडे काम करतोय, तर आता अचानक असं ड्रायव्हर वगैरे हे कसं काय झालं म्हणून, आणि हे माझ्या कानावर त्यांनी घातलंसुद्धा नाही असं म्हणून इकडे विकी जो आहे तो आता कान्हा तिकडे पोचला की नाही या गोष्टीची वाटच पाहत असतात. तर इकडे कान्हा जो आहे तो खरं तर तिकडे पोचतो आणि पाहतो की तिकडचं जे स्विच आहे ते तर बंद आहे, ते त्याला आता चालू करायचं असतं, म्हणूनच तो त्या स्विचला आता हात लावायला जातो. आता इकडे पुरुषोत्तम हा मात्र तिरखं नजरेने पाहत असतो की नेमकं हा कान्हा जो आहे तो स्विचला हात लावतोय की नाही म्हणून. त्यासोबतच तो जसा हात लावायला जातो तितक्यातच तिकडे बाजूला असलेली जी लाकडाची शिडी असते ती खरं तर त्याच्या अंगावर पडायला येते. म्हणूनच लगेचच कान्हा जो आहे तो त्या लाकडाच्या शिडीला थांबवतो आणि त्याच्या एका हातात लाकडाची शिडी असते आणि दुसऱ्या हाताने तो खरं तर तिकडचे जे वीज असतं ते चालू करायला लागतो. आणि त्यासोबतच इकडे आता कोणालाच काहीच शॉक लागत नाही, कारण की कान्हाच्या हातामध्ये जी शिडी असते जेणेकरून त्याचा शॉक लागायचे जे चान्सेस असतात ते कमी झालेले असतात. आणि त्यासोबतच इकडे तर जीवावरचा जो हल्ला असतो तो टळून जातो. खरं तर असं म्हणायला हरकत नाही की त्याला देवानेच साथ दिली, देवच त्याच्यासाठी हा जो आहे तो धावून आलेला आहे असं म्हणून इकडे खरं तर जे कान्हा असतो तो तर त्या शिडीला पाहतच असतो. इकडे उर्मिलाला प्रचंड गरम होत असतं. इतक्यातच लगेचच जेव्हा कान्हा जो आहे तो स्विच चालू करतो तर तिकडे असलेला जो पंखा आहे तो पण चालू होऊन जातो. लगेच जी शिडी असते तो आपापल्या जाग्यावर तो जाऊन ठेवून देतो. खरं तर इकडे जो पुरुषोत्तम असतो त्याला आज खूपच जास्त राग आलेला असतो, पण दाभाडे मावशी जे असतात त्यांना तर हा जो धक्का असतो तो सहन झालेला नसतो. इकडे तो फोनवर सांगतो की पूर्ण प्लॅन जो आहे तो फ्लॉप गेलाय म्हणून. विक्कीला राग येतो. इकडे खरं तर आता जे दाभाडे मावशी असतात त्यांना त्यांचा त्रास जो असतो तो सहनच होत नसतो. त्यासोबतच इथे दाभाडे मावशी की कान्हा ड्रायव्हर आहे म्हणून हे ऐकूनच त्यांना चक्कर आलेली असते. त्यांना जसं कसं तरी होत असतं आणि ते जसे चक्कर येऊन खाली पडतात, सगळेजण धावत धावत हे दाभाडे मावशींजवळ जातात आणि त्यासोबतच दाभाडे मावशींना हे आता सगळेजण आधार द्यायला जातात. दाभाडे मावशी हे खूपच जास्त स्ट्रेसमध्ये असतात आणि त्यांना खूपच जास्त ताणतणाव तणाव आलेला असतो. बाकी त्यांच्याकडे दुसरं काहीच नसतं. त्यासोबतच इकडे जो कान्हा असतो की खरं तर हे कशामुळे झालं आहे म्हणून हे त्याला पण कळत नाही. पण इकडे दाभाडे मावशींची अवस्था आता त्याला अजिबातच पाहवत नाही, कारण की दाभाडे मावशी हे खरं तर कशा अचानक चक्कर येऊन पडले हे त्याला पण कळत नसतं, कारण दाभाडे मावशींजवळ तो धावत धावत गेलेला असतो. इकडे खरं तर आता जे माणसं असतात ज्याच्या अनोळखी व्यक्तीजवळ थांबायला उभे असतात त्या व्यक्तीसाठी ते त्याच्याबद्दलच बोलत असतात. खरं तर म्हणतात की सरकारने आपल्याला इकडे कुठल्या कामासाठी ठेवलं हे माहिती आहे ना? खरं तर सरकारने आपल्याला फक्त आणि फक्त लक्ष ठेवायसाठी बोललं आहे, बाकी कशासाठीच नाही, असं म्हणून सरकारबद्दल हे ते लोकं बडबडतच असतात. इथे खरं तर आता लगेचच समज समजणारच असतं की ते व्यक्ती हे नेमकं कोण आहे ते. पण ती व्यक्ती त्याचा चेहरा अजिबातच दाखवत नाही आणि तिकडेच पडून घेते. ते दोघं पण आता तिकडून निघून जातात. त्यांना कारण की सरकारची खूपच जास्त भीती असते. खरं तर आता कान्हा जो असतो तो घाबरलेला असतो. सगळेजण हे दाभाडे मावशींच्या आजूबाजूला असतात. तर कान्हा म्हणतो की तुम्ही सगळे हे बाहेर जावा, कारण की दाभाडे मावशींना हे आता एकटं राहायची थोडीशी गरज आहे, कारण की त्यांना आता हवा आली पाहिजे, असं म्हणून दाभाडे मावशींना तो सांगतच असतो. तर इकडे त्यासोबतच सगळ्यांना तो खोलीच्या बाहेर हा घालवून देतो आणि त्यासोबतच आता त्याला फक्त आणि फक्त दाभाडे मावशी आणि तो त्या खोलीमध्ये हवा असतो. इथे दाभाडे मावशी जे असतात त्यांना पण आता खरं तर हा कान्हा जो असतो तो नकोच असतो, त्याला किरण हवा असतो. पण किरण जो आहे तो तर कान्हाशी बोलत नसतो, म्हणूनच कान्हा जो आहे त्याला म्हणतो की तू जा, मी बोलतो त्यांच्याशी काय बोलायचं आहे ते, असं बोलून तो बोलत असतो. त्यासोबतच इकडे खरं तर दाभाडे मावशींना तो आता शुद्धीवर आणायचा प्रयत्न करत असतो की दाभाडे मावशी अहो कुठे आहात तुम्ही, असं बघा जरा, असं म्हणून इकडे दाभाडे मावशी जे असतात ते खरं तर आता सगळ्या गोष्टी ह्या कान्हाची शेअर करायला उठून बसलेले असतात. त्यांना खूपच कसं तरी गरगरत असतं, त्यांच्या मनाचं अजिबातच झालेलं नसतं आणि त्यासोबतच इकडे कान्हा हा पण त्यांच्याशी खोटं बोललेला असतो. त्यांना जशी जाग येते तशी जाग आल्या आल्या लगेचच ते कान्हाला विचारतात, कान्हा तू माझ्याशी खोटं का बोललास? तर इकडे कान्हा जो असतो त्याला तर आधी कळत नाही. तो म्हणतो की कशाबद्दल? तर लगेचच दाभाडे मावशी म्हणतात की तू माझ्याशी खोटं बोललास ना कान्हा, तू मला सांगितलं का नाहीस की तू ड्रायव्हरची नोकरी करतोस ना की वकिलांच्या इकडे नोकरी करतोस म्हणून. तर इकडे खरं तर दुसरीकडे पुरुषोत्तम आणि त्यासोबतच विकीचा जो प्लॅन असतो तो फ्लॉप झालेला असतो, कारण की त्यांना असं वाटतं की जो कान्हा असतो तो तिकडे जाऊन येईल आणि तेव्हा तिकडेच त्याचा गेम हा खल्लास होऊन जाईल. पण तसं काही झालेलं नसतं. पुरुषोत्तम बोलतो की आज तो नशिबाने वाचलाय, उद्या असं पुन्हा होणार नाही, कारण की उद्या तसं आपल्या नेक्स्ट प्लॅनमध्ये आपल्याला होऊच द्यायचं नाही आहे असं म्हणून तो बोलतच असतो. इकडे खरं तर कान्हा जो असतो त्याच्याबद्दल विकी हा रागराग करत असतो. त्याला म्हणतो की विकीला कान्हा मला अजिबातच आवडत नाही, त्याचा गेम आपल्याला करायलाच पाहिजे असं म्हणून तो बोलत असतो. इकडे पुरुषोत्तम म्हणतो की लवकरच करू, पण आता दुसरा प्लॅन बनवायच्या आधी नीट चांगला हा विचार करायला पाहिजे असं म्हणून तो जो आहे तो विकीवरती सगळ्या गोष्टी आता सोडणार नाही हे सांगतो. त्यासोबतच इकडे पुरुषोत्तम फोन ठेवल्यास इकडे तिकडे पाहतो की नक्की त्याला कोण पाहत नाही आहे ना असं म्हणून. तर इकडे खरं तर पुरुषोत्तम ह्याला आता नवीन प्लॅन बनवायचा असतो, कारण त्याला पर्सनली कान्हाचा खूप जास्त राग असतो, कारण कान्हाने ही त्याची लायकी काढलेली असते आणि त्यासोबतच त्याला तो अजिबातच इज्जत देत नाही, त्याला खूपच जास्त तो चिडवत असतो आणि ही गोष्ट खरं तर त्याला अजिबातच आवडत नसते. इथे कान्हा जो असतो तो आता दाभाडे मावशींना म्हणतो की दाभाडे मावशी, मी खरं तर तुम्हाला सांगणारच होतो, पण परिस्थिती अशी होती की आता त्याच्यात पण मी काही करू शकलो असतो. खरं तर इकडे जसं माझ्या सगळ्या गोष्टी झाल्या, मी खरं तर आता तिथे त्यांच्याकडे नोकरीच घ्यायला गेलेलो, त्यांनी मला नोकरी दिली पण होती, पण नंतरच मला समजलं की तिकडचे कोणतरी अजून एक व्यक्तिमत्व आहे ज्याला खरं तर या नोकरीची माझ्यापेक्षा पण खूप जास्त गरज आहे असं म्हणून तो जो आहे तो खरं तर नोकरीमध्ये करायला गेलेला असतो. पण इकडे खरं तर तो आता सगळ्या गोष्टी ह्या दाभाडे मावशींना खोटं सांगतो की कसं आणि काय काय झालं होतं. तर लगेचच दाभाडे मावशी जे असतात ते त्याच्यावरती विश्वास ठेवायला लागतात. तो दाभाडे मावशीला खोटं बोलत असतो, म्हणत असतो, बोलतो की मी जेव्हा तिकडे नोकरी शोधायला गेलो तेव्हा लगेचच जेव्हा त्या माणसांना भेटतो तेव्हा मला जाणवलं की तो माणूस अगदी खूपच म्हातारा होता, साठ पस्तीस वर्षाचा, जो त्याच्या आजारी असलेल्या बायकोसाठी खूपच जास्त लढत होता आणि खूपच जास्त मेहनत करत होता. म्हणूनच मला असं वाटलं की खरं तर ह्या सगळ्या गोष्टींचा काहीच फायदा नाही, पण मला खरंच असं वाटलं की काहीतरी करायला हवं. इतक्यातच दाभाडे मावशींना तो सांगतो की खरं तर त्यांनीच मला ही जी ड्रायव्हरची नोकरी जी आहे ती ऑफर केली आणि म्हणून मला असं वाटलं की कुठलीही नोकरी जी असते ती कमी नसते, म्हणूनच मी ह्या नोकरीला अजिबातच नाही नाही म्हणालो आणि ह्या नोकरीला करायचं मी ठरवलं असं म्हणून दाभाडे मावशींना तो ही जी गोष्ट आहे ती सगळी गोष्ट खरी सांगतो. पण इकडे आता खरं तर दाभाडे मावशींना अजिबातच विश्वास बसत नाही. दाभाडे मावशी त्याला म्हणतात की ठीक आहे, मग लवकरच त्या वकिलाला माझ्यासमोर आताच्या आता कॉल लावून दे, म्हणजे मला समजेल की तू खरं बोलतोय की खोटं बोलतोय म्हणून.
इकडे कान्हा जो असतो तो म्हणतो की नाही बरोबर आहे, तुम्हाला जर माझ्यावरती विश्वास हा बसून ठेवावा लागेल तर तुम्हाला कॉल तर हा लावून दाखवावाच लागेल ना, असं म्हणून कान्हा जो आहे तो खरं तर आता दाभाडे मावशींना म्हणतो की ठीक आहे, मी फक्त आणि तुमच्या आणि तुमच्यासाठी मी हा सगळा जो कॉल आहे तो लावते म्हणून. असं म्हणून इकडे दाभाडे मावशी जे असतात ते खरं तर त्यावरती संशय खात असतात. कान्हाला आता त्याला फोन लावून द्यायचा असतो म्हणून लगेचच कान्हा जो असतो तो स्वतःच्या खिशामधून फोन करतो आणि लगेचच तिकडे असलेल्या दाभाडे मावशींना खोटं खोटं फसवतो. तो तिकडच्या असलेल्या दाभाडे मावशींच्या समोर फोन लावतो आणि त्यासोबतच जसा तो फोन लावतो तसा तो फोन जो आहे तो उचललेला जातो. जसा फोन उचलला जातो लगेचच कान्हा जो आहे तो त्याच्याशी बोलू लागतो. इथे खरं तर कान्हाबद्दल आता सगळ्या गोष्टी ह्या ठीक झाल्यात, पण घरचे कसे तुझे, ह्या सगळ्या गोष्टी मात्र दाभाडे मावशी जे आहे ते त्याला विचारत असतात. तेव्हा इकडे खरं तर दाभाडे मावशी म्हणते की हे बघ कान्हा, तू जे काही काम करशील मला अजिबातच त्याच्याशी काहीच हरकत नाही आहे, पण तू जे काही करशील पण एवढं मात्र विसरू नको की तू खूप जास्त स्वाभिमान जपणार आहे आणि जे काय काम करशील ते खरं तर तू स्वतःच्या भलाईसाठी कर, स्वतःसाठी कर, असं काही दुसऱ्यांसाठी नको करू, असं म्हणून दाभाडे मावशी हे त्याला नीट त्या दिवशी समजून गेलेले असतात. इकडे खरं तर आता किरण जो आहे तो पण आता खोलीमध्ये येतो आणि त्यासोबतच त्याला पण आता कळतं की नेमकं हे सगळं काय चालू आहे. खरं तर ज्यांनी ज्या वकिलाला त्यांनी कॉल केलेला असतो तो वकील दुसरा तिसरा कोणीही नसून त्या वकिलाचा कॉल जो आहे तो किरणनीच हा उचललेला असतो. इकडे दाभाडे मावशीला कळत नाही की नेमकं आता त्याला काय बोलायचं ते म्हणून, पण इकडे खरं तर ते ज्या ज्या चेहऱ्यावरचं हसू आहे ते घालवण्यासाठी त्याला हे सगळं करायला लागलं होतं. इतक्यातच किरण हा खोलीमध्ये येतो आणि पाहतो मावशीला खूपच जास्त असं गरगरत नाही आहे आणि आता तिला बरं फील होतंय. लगेचच किरण जो आहे तो खरं तर तिला सांगतो आणि त्यासोबतच इकडे किरण आतमध्ये आल्याचबरोबर म्हणतो की सगळेजण बाहेर थांबलेत, सगळ्यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यासोबतच कान्हाचा साखरपुडा पण हा अर्धाच राहिला आहे आणि तो आता आपल्याला पूर्ण करायचा आहे असं म्हणून तो सांगतच असतो. इथे कि जो किरण आहे तो खरं तर आता सगळ्यांसमोर हे खोटंच बोलतो, कारण आता कान्हासोबत त्याला पण सगळ्या गोष्टी ह्या खोटं बोलावंच लागतील. लगेचच इकडे खरं तर जी दाभाडे मावशी आहे ते आता कान्हावरती अजिबातच चिडलेली नसते आणि तिला अजिबातच त्याच्याबद्दल राग नसतो आणि त्यांनी ही सगळी गोष्ट जी असते ती मॅनेज करून ठेवलेली असते, म्हणूनच सगळ्या गोष्टी ह्या त्याच्यासाठी सॉर्टेड राहिलेल्या असतात. खरं तर आता इथे दाभाडे मावशी ही आता बाकीची तयारी करायला ही खोलीच्या बाहेर निघून जाते आणि त्यांना म्हणते की तुम्ही पण लवकरात लवकर या रे असं म्हणून तो म्हणतच असते. सोबतच इकडे आता खरं तर लगेचच त्याला समजतं की हो बरोबर आहे.